आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा भाक्षी तालुका बागलाण येथील श्री खंडेराव महाराजांच्या गडपायथ्याशी असलेल्या आई आशापुरी सामाजिक व शैक्षणिक संस्था संचलित मल्हार हिल प्राथमिक व माध्यमिक विद्यालय भाक्षी सटाणा या अग्रगण्य विद्यालयाचा सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाचा माध्यमिक शालांत परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागला असून त्यात विशेष म्हणजे सर्वच विद्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये उत्तीर्ण झाले असून कुठल्याही कोचिंग क्लासेसशिवाय विद्यार्थ्यांनी हे यश संपादन केले आहे. ग्रामीण भागाचा नावलौकिक वाढवला आहे. विद्यालयाने यंदाही उत्तुंग यशाची परंपरा कायम राखली आहे. शाळेतील प्रथम पाच विद्यार्थी: हर्षद दत्तात्रय सोनवणे शहाण्णव टक्के, किरण नंदकुश किशोर गुंजाळ पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, मयुरी बाळू कांबळे चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, तनुजा साहेबराव सूर्यवंशी चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, यामिनी राकेश देवरे त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, अक्षरा सचिन भामरे त्र्याण्णव टक्के. संस्थेचे अध्यक्ष श्री भालचंद्र सोनू कोठावदे व सौ चित्रा देवरे मॅडम, श्री हिरालाल बधान शिक्षण विस्ताराधिकारी बागलाण, श्री विजय पगारे केंद्रप्रमुख गट सटाणा, श्री नंदकिशोर शेवाळे, श्री किरण सोनवणे यांनी सर्व यशस्वी विद्यार्थी, पालक व मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापक श्री पंकज दातरे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. बागलाण वृत्तांतसाठी मनोज पिंगळे.